नमस्कार, स्वागत आहे तुमच्या सर्वांचं SPICE KANYA YouTube चॅनलमध्ये. तर आज आपण बनवलेले आहे मसाला पालक पनीर. तर ही भाजी खायला खूपच चविष्ट लागते. चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. तर आता आपण सुरुवात करतोय. आपण ह्या भाजीसाठी 2 जोड्या पालक स्वच्छ निवडून घेतलेले आहे. आता आपण हे पालक व्यवस्थित धुवून घेत आहेत, कारण ही भाजी थोडीशी घट्ट असते. मग या भाजीसाठी आपल्याला पालक पण जास्त लागते. तर आपण 2 जोड्या पालक घेतलेले आहे त्यासाठी. आता आपण हे स्वच्छ धुवून उकडून घेणार आहोत. आता मी कढईमध्ये पाणी ठेवलेलं आहे गरम करायला. तर त्याच्यामध्ये आपण हे पालक घालून 2 ते 3 मिनिटांसाठी झाकण ठेवून ठेवणार आहोत. पालक 2 ते 3 मिनिटांमध्येच उकडून निघते. तर आता आपण ही पालक उकडलेली आहे, लगेच बाजूला काढून घेत आहोत. थोडीशी थंड झाली की नंतर आपल्याला मिक्सरमध्ये काढून घ्यायची. आता आपण ही पालक पाण्याच्या बाजूला काढून घेतलेली आहे आणि आपल्याला भाजीसाठी हेच पाणी परत वापरायचे, कारण पालक आपण अगोदर 2 वेळेस स्वच्छ धुवून घेतलेले आहे, त्यामुळं आता हे पाणी आपल्याला यूज करायला जमतं. आता आपण गॅसवर एक पॅन ठेवून त्यामध्ये 3 ते 4 चमचे तेल घालून पनीर शालो फ्राय करून घेत आहेत आपण. तर हे आपल्याला फुल गॅस करूनच पनीर शालो फ्राय करायचे, कारण गॅस जर आपण कमी ठेवला तर हे पनीर जे आहे ते एकदम कडक बनतं. गॅसची फ्लेम हाय करूनच आपण हे पनीर शालो फ्राय करून घेतलेले आहे. आता हे पनीर आपले झाले, भाजीसाठी तयार झाले, पण ते बाजूला काढून घेऊ. आता आपली पालक पण कोमट झालेली आहे. आपण ती मिक्सरच्या भांड्यात घालून तिची पेस्ट बनवून घेणार आहोत. आता ह्या पालकची भाजी आपल्याला बारीक करत असताना त्याच्यासोबत 1 वाटी दही घातलेलं आहे मी, छोटी वाटी आहे. तर ह्या दह्यामुळे जे आहे ना आपल्या भाजीला खूपच छान टेस्ट येते. तर आता आपली पालकची भाजी व्यवस्थित बारीक करून पेस्ट तयार झालेली आहे. आता आपण लसूणची पेस्ट करून घेतलेली आहे आणि 2 मीडियम आकाराचे कांदे कट करून घेतलेले आहेत. आता आपण भाजीला फोडणी घालत आहोत. तर आता गॅसवर कढई ठेवून आपण पुरेसं तेल घातलेलं आहे. घरचेच रोजचेच मसाले, पण भाजीची पद्धत आणि चव जे आहे ना खरंच खूपच अप्रतिम लागते. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा ही भाजी. तर आता आपण मोहरी आणि जिरे घालून मस्त तडतडू दिला आणि कढीपत्ता लसूणची पेस्ट घालून मस्त परतून झालेला आहे. त्यानंतर आपण 2 मीडियम आकाराचे कांदे जे कट केले होते तर ते घातले. आता हा कांदा आपल्याला गुलाबी होईपर्यंत मस्त परतून घ्यायचा आहे. कांदा जो आहे तो आपल्याला मीडियम गॅसवरच परतून घ्यायचा, व्यवस्थित परतला जातो. तर कांदा परतला की आपण याच्यामध्ये 4 चमचे पनीर मसाला घातला. नंतर आपण लाल तिखट घातले 1 चमचा आणि आपला घरगुती मसाला जो आहे तर तो 1 चमचा घातला. नंतर गरम मसाला जर असेल तर टाकला तरी हरकत नाही, थोडीशी हळद घातली आणि हा गरम मसाला घातलेला आहे.
तर आता ही फोडणी आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायची. फोडणी परतत असताना आपल्याला फोडणी करपणार नाही याची काळजी घ्यायची, म्हणून आपण फोडणीमध्ये 3 ते 4 चमचे पाणी घातलेलं आहे आणि फोडणी परत व्यवस्थित परतून घेतली. आता फोडणीला आपल्याला तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचे. फोडणी व्यवस्थित परतून झाली की पालकची पेस्ट आहे ती घालून घ्यायची आपल्याला फोडणीमध्ये. पटकन होते पण चवीला जी आहे ना ही भाजी खूपच अप्रतिम लागते. तुम्ही जर एकदा बनवली ना तर खरंच चव विसरणार नाही अशी भाजी बनते. आणि खरंच आपली भाजी आहे ना आता जवळपास तयार होत आलेली आहे. आता आपण ह्याच्यामध्ये पुरेसं पाणी घातलेलं आहे. ही भाजी आपल्याला जास्त पातळ नाही बनवायची, ही भाजी थोडीशी घट्टच असते. तर आता आपण पाणी घालून ह्या भाजीला मस्त उकळी येऊ देणार आहोत. आणि उकळी आली की आपण ह्याच्यामध्ये हे पनीर जे आहे ते ॲड केलेले आहेत. आणि आता आपल्याला भाजी परत 5 मिनटापर्यंत शिजवून घ्यायची. लगेच आपली भाजी तयार होते. आता आपण ह्याच्यामध्ये अर्धा चमचा मीठ घातलेलं आहे. मीठ तुम्ही चवीनुसार घालायचं, कारण आपण फोडणीमध्ये सुद्धा मीठ घातलं होतं. झाली आपली भाजी तयार. तर व्हिडिओ पाहिल्याबद्दल सर्वांचे मनापासून धन्यवाद. आणि आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर अशा छान छान रेसिपीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि आपला व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.